ज्या हाताने बनवलं त्या हाताची पप्पी घेऊ द्या.
मला लिपस्टिक लावायला खूप जास्त आवडते, पण जर चुकीची लिपस्टिक घेतली तर ड्राय लिप आणि क्रॅक लिप होण्याची खूप भीती वाटते. तुम्हाला पण सेम असाच अनुभव आलाय का? आता तसा प्रॉब्लेम होणार नाही, कारण मी माझ्या लिप्ससाठी स्पेशल आणि सेफ लिपस्टिक ऑर्डर केली. ही आहे Mamaearth Moisture Matte Long Stay Lipstick Carnation Nude Shade 1, जी आपल्याला देते सुंदर मॅट फिनिश आणि लॉंग लास्ट स्टे पूर्ण 12 तासापर्यंत. यात ॲव्होकॅडो ऑइल आणि व्हिटॅमिन ई आहे, जी आपल्या होटांना सॉफ्ट, मॉइश्चराइज आणि रिफ्रेश करते. सगळ्यात महत्वाचे म्हणजे स्मज प्रूफ आणि ट्रान्सफर प्रूफ सुद्धा आहे. अगदी लाईट वेट असून डेली यूज साठी एकदम परफेक्ट आहे. टॉक्झिन फ्री असल्यामुळे पूर्णपणे सुरक्षित आहे. तर तुम्ही वाट कसली बघताय? आजच तुम्ही लावा कार्नेशन न्यूड लिपस्टिक आणि तुमच्या सुद्धा लिप्सला द्या एक फ्रेश ग्लो. हे तुम्ही मामा अर्थच्या वेबसाईटवर सुद्धा ऑर्डर करू शकता. तसेच हे Amazon, Flipkart, Nykaa आणि Purplle वर सुद्धा अवेलेबल आहे. चला, आता मी रेडी झाली आहे, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू. बघा, सध्या मला असं कमरेवर घेऊन याला काम करावं लागतंय. सोबतच घेऊन फिरायचं, सोबतच घेऊन चालायचं, खायचं पण याला सोबतच घेऊन. इतके नाटक चढले याला. खाली खेळायला टाकलेला असतं तरी सुद्धा तो म्हणतो मला उचलून घ्या. गेले जरा बाहेर, मी म्हटलं चला गाजरचा हलवा बनवू, म्हणून मी आता गाजर मस्त शिजवून घेतली कुकरमध्ये आणि आता तुपामध्ये त्याला मस्त ड्राय होईपर्यंत फ्राय करून घेते. मी अगोदर गाजर मिक्सरमधून काढले बारीक आणि त्यानंतर त्यामध्ये साखर टाकली. पाणी वगैरे काही टाकलं नाही, पाणी सुटलं त्याला ॲटोमॅटिक. आणि पूर्ण याच्यामध्ये शिजवून घेतलं चांगलं, चार चार शिट्टे घेतले फक्त, तर असं शिजलं ते. आणि तुपामध्ये आता मी चांगलं याला फ्राय करून घेते आणि मग नंतर नंतर दूध ॲड करते आणि काजू बदाम टाकते. आता हे पूर्ण तुपामध्ये चांगलं भाजलं गेलंय गाजर. आता मी यावरती दूध टाकते. आता दूध टाकलं यामध्ये मी आणि चांगलं आता हे दूध पूर्ण सोक होईपर्यंत मस्त आपण शिजवून घेऊ पुन्हा एकदा. तर चला, आता गाजरचा हलवा बनवलाय मी, टेस्ट करा.
पण मी स्वीट खात नाही ना.
एक घास तर खाऊ शकता ना, मी बनवलं एवढं प्रेमाने तर.
बरं चल, तू म्हणते तसं चल.
चला.
आणि जेवायला काय बनवतेस?
जेवणासाठी डाळ भात सकाळचा भरपूर आहे.
संक्रांत आहे आणि तू शिळं खाऊ घालते. विचार कर.
प्रीतू, शिळं नाही खाऊ घालत, ते सकाळचं फेकून द्यायचं का मग?
फेकून नको देऊ, पण इतकं जास्त बनवायचं.
डाळ भात आहे ना, त्याच्यासोबत भाजी चपाती थोडीशी, 2-3 चपात्या बनवते आणि भाजी. हा, चपातीला पीठ आणलं का?
नाही.
हा, मग जा आता भातच खा गपचूप. मला पण इझी आहे.
दळण झालं असेल.
मग जा घेऊन या.
नको, पण आता जायचं कंटाळा आला मला.
मग खा भात. बघा, मी गाजरचा हलवा बनवला, एकदम स्वादिष्ट. अर्धा तर मी संपवला पण, अर्धा तर मी संपवला पण.
दे थांब.
टेस्ट करा.
माझ्या बबडीला देऊ का मी याला? खायला देऊ का?
त्याला खा. नाही नाही, त्याला नाही.
धर रे, धर हे. ए, त्याच्यात हात नाही. ए, धर, धर,
<laughs> इकडे इकडे प्लेट इकडे दे माझ्याकडे.
हे घे, हे घे.
नका हो त्याला, बापरे बापरे.
<laughs> त्याला सगळं नवीन खावायचं आता. आता त्याचं चालू होईल खाणं 2-3 दिवसानंतर ना बाबडी.
करा ना टेस्ट पटकन. कसं आहे?
जाम भारी बनवला.
बस झालं ना, दे इकडे स्पून, आता मला खाऊ द्या.
थांब ना, एक अजून एक घास, एक घास, एक घास, फक्त एक घास, एक घास.
<laughs> नाही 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 नाही, डाएट चालू आहे ना.
हो ना, म्हणूनच एकच घास.
पहिले काय बोलले मी नाही खाणार, आणि आता टेस्ट आवडल्यावर कसं एकदम टेस्टी ना.
लय भारी बनवलं तुझ्या मम्मीने, लयच भारी बनवलंय. तुला माहितीच नाही अजून.
<laughs> तर आता मी तीळ हे कमी गॅसवरती भाजून घेते व्यवस्थित. आणि इथे मी डाळ लावली शिजण्यासाठी. 4च्या आतलाच मुहूर्त, त्यामुळे मला लवकर नैवेद्य बनवायचं म्हणून मी पटकन सगळं काही बनवून ठेवते. मी इथे शेंगदाणे थोडेसे भाजायला ठेवले, कारण थोडेसे आपण तिळगुळमध्ये शेंगदाणे सुद्धा मिक्स करूया. इथे मी चिक्कीचा गूळ घेतलाय, कारण मागच्या वेळेस माझा पूर्ण खराब झालेला, मी साधा गूळ वापरलेला म्हणून आता चिक्कीचा गूळ आणला. पण याच्यामध्ये मे बी याच्यात शुगर सुद्धा असते, त्यामुळे मी थोडासा हा ऍड करणार आहे काळा गूळ. काळा नाही, हा वेगळाच दिसतोय, पण मग ठेवलेला म्हणून तसं दिसतोय कदाचित. हा पण काळा आहे का काय कळत नाही मला. हा पण गूळ आहे. हे दोन मिक्स करून मी आता बनवते. मग गूळ ठेवला तर विरघळायला थोडासा. भात बनवलाय, आता वरण लावून दिलं पुन्हा, आणि आपला गूळ हा मेल्ट होतोय आता. तोपर्यंत मी हे मिक्सर मधून काढते हलकसं. बरोबर मी लाडू बनवायच्या टायमालाच उठला. हा कोणाचं बाळे सोन पापडी राजा. हे बघ एवढे लाडू झाले माझे, हे कडक झालं म्हणून परत मी थोडं हलकं गरम केलं. आता पटकन पटकन बनवते.
ते आता मी बाहेरून घेऊन आलो. कुठेच इथं आहे ना बोईसरला मिळत नाही असं एकाच ठिकाणी सगळं. तर सगळं वेगवेगळ्या ठिकाणून आणलंय.
खरंय, सगळं वेगवेगळं घ्यावं लागलं म्हणून प्रीतमला खूप वेळ झाला.
वेळ लागला आणि एक तर ते भेटत नव्हतं.
तिळगुळ बनवलेत हे वाले नाही का?
पहिले खाऊ का मी?
नाही नाही, अजून नैवेद्य दाखवायचं, लगेच दाखवते नैवेद्य. थांब, मला माहिती तुम्हाला खावटतंय खूप.
काय यार मला ए, पण तू हे नाही केले का मऊ?
काय
मागच्या वेळेस दगड नाही ना बनवले मागच्या वर्षी सारखे?
अहो मी चिक्कीचा गुळ लावला ना तर दगड झाला परत. हे बघ तुटत.
ए पोरी, मग आता काय तो काळा गोळ चालत नाही याला.
काळा गुळ नाही चालत, मग चिक्कीचा घेतला, चिक्कीने पण तसं झालं. आता मी काय करू त्याला?
खाऊ का? खाऊ
नाही
ना, लवकर दाखव ना नैवेद्य. मग मला लय कसं तरी राहिलं असं पाहून नुसती लालसा सुटली मला.
झालं, 2 मिनिटात झालं सगळं. फक्त ते मटके द्या मला सापडून.
मस्त प्रियानी आता पूजेची तयारी चालू केली आहे. किती वेळ भेटत नव्हतं, भेटत नव्हतं, भेटलं तर आता बघा आणलं तसं लगेच माझ्या बाबुडीने घेतलं हे सगळं. मस्त वरण भात, नैवेद्य तिळाचा लाडू, पनीरची भाजी आणि तिळगुळ.
तीळ. आणि तिळाची चपाती पण बनवायची होती, पण प्रीतमने पीठ दळूनच नाही आणलं.
मी संध्याकाळी आणतो ना, मला खाऊ घाल ना, मला आवडते.
चालेल, आणेन परत संध्याकाळी थोडं नैवेद्य.
ठीक आहे, चालेल. हो.
झालं का सगळं?
हो, झालं सर्व. पतंग तुला आणि साडी?
साडी संध्याकाळी.
हो, आणि पतंग?
पतंग पण.
उडवणार आहे का तू?
मग.
बापरे, येते का तुला उडवता?
मग.
खोटारडे, धरता येत नाही आणि चालले उडवायला.
आता हळदी कुंकू करते.
थोडी भाकरी ठेवली असते ना प्रिया.
बनवली नाही ना भाकर.
बनव मग. आणि घरी कोणी नसलं ना तर हा आहे ना एकदम नाटक करतो, जास्तच, जरा जास्तच नाटक करतो.
मला किती परेशान केलंय माहिती का तुम्हाला?
काय?
मला खूप परेशान केले त्यांनी.
काय रे, परेशान करतो का? मम्माला परेशान करतो. धोली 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 धोली, मम्माला परेशान करतो मी. तुझे घेतोच मी आता. डिशुम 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 डिशुम, ये डिशुम, ये ओ डिशुम, ये डिशुम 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 डिशुम. दर दर.
हे बघा प्रीतू, पूजा पूर्ण झाली, मांडली मी. कसं वाटतंय सांगा.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर प्रिया.
देवपूजा पण झाली.
आणि देवाचा दिवा कुठे? खाली घेतला का?
खाली ठेवला.
इथे ते तुपाचा दिवा लावा आज.
हा, ठीक आहे.
हं? हे बघा नाटक बघा बरं का, असं रडून दाखवतोय आम्हाला. <laughs> काय करत होता रे?
कोणाचे बाळे?
काय करत होता तू? काय करत होता ककडी? काय करत होता? रडून दाखवतो तू, मम्मा घेत नाही तुला. तेव्हा कसं बघतो मम्मीकडे त्याच्या. कोको इकडे, डाडा इकडे. हे बघ, आले बाबले, काय कलर आहे तुमचे, काय कलर आहे.
खा आता, नैवेद्य दाखवला मी.
झाला. कसं झालं सांगतो. मागच्या वर्षीचं तुम्हाला रील आठवत असेल तर सांगा.
दगड.
दगड झाला होता, दगड.
आता पण कदाचित झालेला असा.
हम्म.
झालाय? <laughs> खरं खरं सांगा, दगड आहे.
नाही, नाही.
चांगलं आहे का पण? गोड आहे का?
एकदम मस्त, एकदम भारी,
thanks.
एकदम मस्त बनवला. Thank you so much. ज्या हाताने बनवलं त्या हाताचे पप्पी घेऊ द्या. वा वा वा. हात त्याहून गोड आहे.
चला आता जेवण करू. <laughs>
खूप छान झालं. एक खाऊन बघ तू.
नाही ना दगड? मस्त. सगळ्यांनी या तिळगुळ खायला आमच्याकडे. हो, तुला पण देतो, तुला पण देतो.
जेवण करा लवकर, 2 वाजत आले आता.
तू दे वाढून तर जेवतो.
देते वाढून.
बस, पनीर तीनच राहिलं मला.
आहे ना. हे माझ्यासाठी.
तू तीनच खाणार आहे पनीर का?
तुम्हाला बाकीचं.
घे ना अजून तू.
तुमचं डाएट चालू आहे ना?
अगं, माझ्या डाएटच्या पेक्षा तू बाळाला दूध पाजते बबड्या.
चला.
जेवण झाले आणि त्यानंतर बघा, हे बाथरूममधून मोठा आवाज झाला तर पळत आलो बाथरूममध्ये, तर पूर्ण फुटलं आहे. आता हे कसं फुटलं, का फुटलं की फोडलं आहे, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी सांगतो. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.